नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुणी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेल्या, तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा मंगलमय दिवस. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथीगण, पूज्य गुरुजन वर्ग व उज्ज्वल भारताचे देशदूत माझे मित्रमैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज आपण हा दिवस मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करीत आहोत. मित्रांनो, स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी झाला असला तरी त्या स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून मूर्त स्वरूपात आलेली राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी लागू झाली आणि आपला भारत देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. मित्रांनो, आपण आज इथे सर्वजण प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेले आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. जाने कितने मर मिटे तब हमने आज़ादी पाई है. जाने कितने मर मिटे तब हमने आज़ादी पाई है. गणतंत्र दिवस की लालिमा आज सब पर छाई है. गणतंत्र दिवस की लालिमा आज सब पर छाई है. वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महान कार्य यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी या देशासाठी आपले जीवन वेचले, बलिदान दिले. त्या देशासाठी आपण काय करत आहोत? केवळ सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजेच देशप्रेम नव्हे, तर रक्ताची गरज असणाऱ्या एखाद्या रुग्णाला रक्तदान करणे, त्याला जीवनदान देणे हे देखील देशप्रेमच आहे. प्रदूषणाने ग्रासलेल्या वसुंधरेला एखादे रोप लावून नवसंजीवन देणे हे देखील देशप्रेम आहे. आपल्या घरातील, परिसरातील कचरा इकडे तिकडे न फेकता देशाच्या स्वच्छतेस योगदान देणे हे देखील देशप्रेम आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गडकिल्ल्यांचे रक्षण करणे, ऐतिहासिक वास्तूंचे जतन करणे, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी गरजूंना मदत करणे, पाण्याचा जपून वापर करणे, सार्वजनिक वस्तूंचे नुकसान न करणे, वाहतुकीच्या नियमाचे पालन करणे हे देखील देशप्रेमच आहे.
मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणांना हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. भारताचे भविष्य अंधकारमय करण्याचा प्रयत्न करत आहेत. या देशविघातक समाजविघातक शक्तीवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. गुरु, आई, वडील आणि राष्ट्राची सेवा करणे म्हणजेच ईश्वराची सेवा करणे होय. जे तरुण नैराश्यात अडकलेले आहेत, थोड्या अपयशाने खचलेले आहेत, त्यांच्यासाठी उठा, जागे व्हा आणि ध्येयप्राप्तीशिवाय थांबू नका, हा स्वामी विवेकानंदांचा विचार फार मोलाचा आहे. मित्रांनो, आजच्या काळात भ्रष्टाचार आणि गरिबी हे देशाच्या विकासाच्या आड येत आहेत. ते थांबविण्यासाठी आपण वाटचाल केली पाहिजे. देशहितकारक कामं करण्याची प्रतिज्ञा घेतली पाहिजे आणि आपल्या भारत देशाला समृद्ध केले पाहिजे. ही आपल्या देशासाठी आपली खरी मानवंदना ठरेल. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महापुरुषांना, क्रांतिकारकांना आदरांजली वाहणे, भारतमातेचे रक्षण करणाऱ्या, सीमेवर लढणाऱ्या सर्व जवानांना सादर प्रणाम करते. शेवटी मी एवढेच म्हणेन की उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. भारतमातेला वंदन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत.